नमस्कार, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. हा व्हिडिओ गणपती विसर्जनाच्या दिवशीचा आहे. खूप दिवसानंतर आज अशी ही छान देवपूजा झालेली होती. असं मी का म्हणते आहे हे तुम्हाला मी पुढे जाऊन सांगणारच आहे. तर इथे आमची सकाळीच छान अशी देवपूजा झालेली होती आणि इथे हा दिवा ठेवलेला आहे, हा सेलवर चालतो आणि बाजारामध्ये अगदी हा इझिली अवेलेबल होतो. हा आम्ही गणपती डेकोरेशनसाठी आणलेला होता. त्यानंतर सगळ्या देवांची छान अशी आम्ही इथे पूजा वगैरे करून घेतली. सकाळची वेळ होती आणि गणपती विसर्जन म्हणून माझ्या मिस्टरांना सुट्टी होती, त्यामुळे त्यांनी आज ही देवपूजा केलेली आहे. त्यांना ज्या ज्या वेळेस वेळ मिळतो ना त्या त्या वेळेस ते अशी ही देवपूजा करत असतात. आणि इथे विठ्ठल रुक्मिणीसुद्धा खूप सुंदर अशी दिसत आहे. गणपती विसर्जन ज्या दिवशी असते त्या दिवशी आम्ही इथे पूजा करतो ती म्हणजे अनंताची. इथे पाटावर आम्ही छान असे सर्व अनंत हे मांडून घेतलेले आहे आणि आपल्या घरात जर मुलगी असेल तर अशा वेळेस आनंदीसुद्धा इथे पूजायला ठेवली जाते आणि याची पाटावर ठेवून छान अशी पूजा केली जाते. आणि त्यानंतर हे अनंत मुलांनी, घरातल्या माणसांनी वगैरे गळ्यात बांधायचे असतात आणि ही जी आनंदी आहे तर ती मुलींना हातात बांधायची असते. तर तुमच्या इथे सुद्धा असे अनंत आणि आनंदी पूजले जातात का हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता एका बाजूला माझ्या मिस्टरांची देवपूजा ही सुरू होती तर दुसऱ्या बाजूला मी लगेचच स्वयंपाकाची तयारीही करायला घेतलेली होती. माझा स्वयंपाक जवळजवळ होतच आलेला होता. आता माझे फक्त तळण करायचे बाकी आहे आणि मी इथे भज्यांसाठीचे पीठसुद्धा भिजवून ठेवलेले आहे. तर इथे थोडेच पीठ भिजवलेले आहे कारण की आम्ही अगदी थोड्या प्रमाणात ही भजी वगैरे खाणार होतो. त्याचबरोबर 21 भाज्यांचा जो नैवेद्य करतात तर अशी ही मिक्स भाजीसुद्धा इथे तयार केली आहे. तर एका कढईमध्ये फिक्की भाजी आहे आणि दुसऱ्या कढईमध्ये आपली नॉर्मल जी आपण तिखट भाजी करतो तशा पद्धतीने केली आहे. कारण की माझ्या मिस्टरांना तिखट पदार्थ खाणे अगदी वर्ज्य केलेले होते, त्यामुळे मी त्यांच्यासाठी खास फिक्की भाजी ही केलेली आहे. शक्यतो मी स्वयंपाक करताना तळण हे सर्वात शेवटी करत असते, कारण की तळणीचे पदार्थ असे गरमागरम खायलाच अगदी छान लागतात. तर सर्वात अगोदर इथे मी मोदक हे तळायला घेत आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मीडियम टू लो ठेवून असे हे मोदक तळून घ्यायचे आहे. आणि अशा पद्धतीने जर हे मोदक तळले ना तर अगदी आतपर्यंत छान असे तळले जातात आणि अगदी कुरकुरीत खुसखुशीत होतात. त्याचबरोबर हे मोदक थंड झाल्यावर सुद्धा अजिबात नरम पडत नाही. आणि इथे माझी एका बाजूला स्वयंपाकाची लगबग चालू होती, दुसऱ्या बाजूला देवपूजा चालू होती आणि मनात विचार येत होते की हे सगळे आवरले की लगेचच मस्त अशी गणपती विसर्जनाची मिरवणूक बघायला जाऊया. तर इथे सर्वात अगोदर हे मोदक तळून झालेले आहे आणि दिसायलासुद्धा हे मोदक अगदी छान दिसत आहेत. त्याचबरोबर आता हे मोदक तळून झाल्यानंतर याच तेलामध्ये मी लगेच पुढचे तळणसुद्धा तळून घेणार आहे. तर अगदी ऐनवेळेवर मी भज्यांच्या पिठामध्ये सोडा घालून छान अशी हे भजीसुद्धा इथे काढून घेतलेली आहे. इथे माझा सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. तळण मी खूप जास्त प्रमाणात काढले नाही, कारण की आता बाहेरचे वातावरण हे अगदी पावसाळी झालेले आहे आणि त्यामुळे सर्दी, खोकला यासारखे त्रास होऊ शकतात. म्हणून काळजी म्हणून मी इथे तळणाचे प्रमाण जे आहे तर ते अगदी थोडे ठेवलेले आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे की आम्ही खूप दिवसानंतर देवपूजा का केली. गणपतीचे अगदी 2-3 दिवस अगोदरपर्यंत घरात अगदी उत्साहाचे वातावरण होते. गणपती डेकोरेशनची तयारीसुद्धा आमची सुरू होती आणि मग ऐनवेळेसच अगदी जवळचे जे नातेवाईक होते तर त्यांचे दुःखद निधन झाले आणि मग त्यामुळे आम्हाला सुतक आले. आणि या सुतकामध्ये आपण कोणतेही धार्मिक कार्यक्रम करत नाही, त्याचबरोबर गणपती वगैरे सुद्धा बसवत नाही. म्हणून मी काही शॉर्ट व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केले होते, त्यामध्ये मी गणपती डेकोरेशनचे छोटे छोटे व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत होते. तर ते जे व्हिडिओ आहे तर ते यामुळेच थांबले आणि मग आम्ही ह्या वर्षी गणपती बाप्पा बसवले नाही. पण अनंत चतुर्दशीला अशा पद्धतीने आम्ही नैवेद्य दाखवला. आता आम्हाला जायचे होते गणपती विसर्जनाची मिरवणूक बघण्यासाठी. तर तुम्ही इथे बघू शकता, ढगसुद्धा खूप असे भरून आलेले होते आणि पाऊससुद्धा जोरात चालू होता. मग काय, आम्ही सगळ्यांनी घरात मस्त अशी विश्रांती घ्यायची ठरवले आणि मग पाऊस थांबल्यानंतर आम्ही निघालो ते म्हणजे ही विसर्जनाची मिरवणूक बघण्यासाठी. पाऊस थांबला म्हणून तुम्ही इथे बघू शकता, सगळीकडे खूप जास्त प्रमाणात गर्दी झालेली आहे. अगदी लहान मुलापासून वयस्कर व्यक्तींपर्यंत सर्वजण ह्या अशा गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. खूप सुंदर सुंदर इथे तुम्हाला गणपती बघायला मिळतात आणि फक्त इथे गणपतीच बघायला नाही तर वेगवेगळे असे हे मर्दानी खेळसुद्धा दाखवले जातात. आपल्याला आपल्या संस्कृतीची सुद्धा इथे आल्यावर अगदी नव्याने ओळख होते. आता इथे फक्तच हे असे मर्दानी खेळच नाही तर नाशिकमध्ये सगळ्यात जास्त प्रसिद्ध असलेले ते म्हणजे ढोल पथकसुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळते. आणि इथले अगदी 2-4 तास कसे निघून जातात ते आपल्याला अजिबात कळतसुद्धा नाही. तर मग आजचा छोटासा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, तर तो तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह.